आता काही मुलींना जिथं जिथं व्यापार चालू आहे, दुकानं आहेत, तिथे तुम्ही काही मुलींना विचारा, तुम्ही सुरक्षित आहात का नाही आहे, की तुम्हाला असं कधी कुणी फोन नंबर मागितलेत का, तर तुम्हाला त्या मुली सांगतील ना खरं काय खोटं काय लगेच होऊन जाईल.
हा प्रश्न व्यवसायाचा नाही. इथं असं झालेलं आहे की आमच्या नावाला, आमच्या प्रतिष्ठेला आणि या पुणे परिसरातल्या नामांकित आणि प्रतिष्ठित असलेल्या परिसराला धक्का पोहोचल्याचं आम्हाला दुःख आहे.
आम्ही नेहमी म्हणतो जसं की अंधारात तीर मारल्यासारखं बोलू नये. कुठलं दुकान आहे स्पेसिफिकली सांगा. जनरल सगळ्यांवर बोटं दाखवल्यासारखं झालंय ते आणि सगळेजण सगळ्यांकडे संशयाने बघितलं जाईल अशा.
आम्ही व्यापारी आहे, आम्हाला धर्मचं घेणं देणं नसतं. आणि रोहिंग्याले आणि बांगलादेशी यांचं आमचं काय झालं, आम्हाला पण नाही पाहिजे सगळं. अहो, आम्ही इथलं मुस्लिम आहे, आम्हाला इथलं व्यापार करायचा आहे, आम्हाला इथलीच लोक आहे.
भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर काही दिवसांपूर्वी पुण्यात होते. म्हणजे पुण्यातील एका जाहीर कार्यक्रमात बोलत असताना त्यांनी असं एक वक्तव्य केलंय की त्यामुळं पुण्यातील फर्ग्युसन रस्त्यावरील व्यापाऱ्यांच्या व्यापारात घट झाली असं त्यांचं म्हणणं आहे. गोपीचंद पडळकर म्हणाले होते की फर्ग्युसन रस्त्यावर असं एक दुकान आहे ज्या ठिकाणी 400 रुपयाचा ड्रेस 200 रुपयात दिला जातो आणि त्या माध्यमातून मुलींचे नंबर मिळवले जातात आणि मुलींना फसवलं जातं असं त्यांचा म्हणण्याचा रोख होता. आणि याच वक्तव्यामुळे कुठेतरी एका नव्या वादाला तोंड फुटलंय म्हणा किंवा या व्यापाऱ्यांचं गोपीचंद पडळकरांच्या या विधानानंतर नुकसान झालं असं त्यांचं म्हणणं आहे. मी आता पुण्यातील फर्ग्युसन रस्त्यावर आहे आणि माझ्यासोबत काही व्यापारी आहेत जे या ठिकाणी अनेक वर्षापासून व्यापार करतायत. त्यांची कपड्याची दुकान आहेत, वेगवेगळी दुकान आहेत आणि त्यांच्या या दुकानात मोठ्या संख्येनं तरुणी जे आहेत ते खरेदी करण्यासाठी येत असतात. मात्र पडळकर यांच्या या विधानानंतर या ठिकाणी येणाऱ्या ग्राहकांमध्ये घट झाली असा त्यांचा दावा आहे. आपण थेट त्यांच्याशी बोलूयात. नमस्कार. वक्तव्य जे काही केलं त्यानंतर काय फरक पडला, तुम्हाला काय जाणवतं?
आमचं पडळकर साहेबांना एकच म्हणणे आहे की त्यांचा जो कोणी जवळचा कार्यकर्ता असेल त्यांनी हे त्यांना सांगितलं की 400चा टॉप 200त मिळतो आणि तिथं love jihad होतो. पण त्या अर्थाने ते कुठलं दुकान हे आज सगळ्यात आम्हाला कळत नाहीये. FC road हा बदनाम होतोय ह्या सगळ्या ह्याच्यामुळे. हा असा वक्तव्य करताना त्यांनी थोडीशी शहानिशा केली असती किंवा आमच्यासारख्यांना विचारलं असतं जवळपासच्या. माझं म्हणणं आहे मुलींना देखील की तुम्ही असा नंबर कुणाला शेअर करता की जेणेकरून तो मुलगा तुम्हाला फोन करतो आणि का करतो? मग तुम्ही आजूबाजूच्या व्यापाऱ्यांना सांगा, पोलीस खात्याला सांगा, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सांगा, पडळकर साहेबांना देखील सांगा की ह्या दुकानातनं मला वैयक्तिक फोन आलेला आहे. असं झालं तर ते नक्की दुकान कळेल. आम्ही सगळे व्यापारी त्या दुकानदाराकडे जाऊ, त्याला जा विचारू, त्याचा जो काही कर्मचारी आहे त्याला जा विचारू. पण नाहक ती बदनामी होते. FC रोडवरती येणारा जो क्राऊड आहे तो एक चांगला क्राऊड आहे. अशातनं स्वतःचे पालक मुलींना पाठवायला देखील कचरतील की बाई तू तिकडे जाऊ नकोस, तिकडे जर छेडछाड होत असेल.
तर तिकडे जाऊ नकोस. ह्याच्या अगोदर देखील हिंदू संघटनेंनी सगळ्यांनी रॅल्या काढलेल्या आहेत, लोहिंगे हटाव, लोहिंगे हटाव, मुसलमान हटाव. पण जर स्थानिक मुसलमान असेल तर त्याला धंदा करता, त्याला कसं काढता येईल?
ओके, खरं तर हे श्याम मारणे आहेत आणि फर्ग्युसन रस्ता व्यापारी संघटनेचे हे अध्यक्ष आहेत. साधारण या परिसरात एकूण किती दुकान आहेत?
250-300 दुकानं आहेत, त्यात 2-3 कपड्याची चांगली मार्केट्स आहेत. आता शिरोळे मार्केटमध्ये कायमस्वरूपी ओरडलं जातं की तिथं खूप लोहिंगे आहेत, खूप मुसलमान आहेत. पण जर ते इंडियन मुसलमान असतील तर आपण त्यांना काढू शकतो का?
ओके,
लोहिंगे किती सापडले तिथे? बऱ्याचदा तिथं कारवाई झाली. डेक्कन PI मॅडमनी देखील, लिंबाळकर मॅडम आहेत, त्यांनी देखील तिथले सगळ्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड जमा केले.
चेक तपास, परंतु त्याच्यामध्ये चुकीचं असं काही आढळलं नाहीये.
तिथं तपासले त्याच्यात.
खरं तर मला तुमचं नाव सांगा.
वसीम शेख, लेडीज चप्पलचं दुकान आहे.
तुमचं कशा दुकान आहे? काय झालं? गोपीचंद पडळकर यांचं जे विधान होतं ते काय बोलले, त्यानंतर काय बदल झाला किंवा तुमच्या व्यापारामध्ये किती घट झाली?
साहेब जे म्हणाले ना, आम्ही एक व्यापारी आहे आणि व्यापारच आमचा धर्म आहे. आम्हाला कुठल्या धर्मचं घेणं देणं नसतं. हे महत्वाचं हेच आहे, आम्ही व्यापारी आहे, आम्हाला धर्मचं घेणं देणं नसतं. आणि रोहिंग्याले आणि बांगलादेशी यांचं आमचं काय देणं, आम्हाला पण नाही पाहिजे सगळं. अहो आम्ही इथलं मुस्लिम आहे, आम्हाला इथलं व्यापार करायचा आहे, आम्हाला इथलेच लोक आहे. कुठे कोण कुठून येतात आम्हाला हे घेणं देणं नाही.
ओके,
हे सगळं प्रॉब्लेममुळे आम्हाला किती त्रास होतो आम्हाला माहिती.
काय तेच विचारलं, नेमकं काय तुमचं नुकसान झालंय?
अहो साहेब, सध्या एक लेडीज माझ्याकडे आली होती, तर 13 वर्षपूर्वी माझे कस्टमर येते, ते कॉलेजमध्ये होतं, आता ते कॉल सेंटरला मोठी जॉब आहे.
बरं
ते मला विचारत होते आता हे काय चाललेलं आहे, हे काय विषय.
बरं, ओके
मी त्याला विचारलं, ताई तुम्ही कम्फर्टेबल आहे ना मॅडम? बोलले मी एवढं वर्ष झाले मला काही प्रॉब्लेम नाही.
ओके,
पण हे असं सगळं अफवामुळे आम्हाला किती त्रास होतो ना व्यापाऱ्यांना आम्हालाच माहिती.
बरं बरं,
आणि आम्ही तो आमचं दुःख कोणाला दाखवू नाही शकत.
ओके.
कुणी पण येतो आणि काय पण सांगणार, आम्हाला त्रास होणार नाही.
किती वर्षापासून तुम्ही या ठिकाणी व्यवसाय करता?
13-14 वर्ष झाले आम्हाला.
14 वर्ष.
कधी कधीच असं आम्हाला हे प्रॉब्लेम कधी फेस करायला लागलाच नाही.
14 वर्षात तुमच्या कधी असं?
हे सध्या आताच काय चालू झालेलं आहे आणि कुठून आला काय, आणि आम्हालाच नाही माहिती कुठून येणार आणि कोण आला.
ओके, तर अशा प्रकारचं खरं तर अनेक वर्षापासून ग्राहक यांच्याकडे येतात. यापूर्वी कधीही अशा प्रकारचे प्रसंग जे आहेत ते उद्भवले होते, मात्र एक वक्तव्य केलं जातं आणि त्याचे पडसाद जे आहे ते या व्यापाऱ्यांच्या धंद्यावर होतात असं यांना वाटतं. दादा, तुमचं नाव सांगा मला, काय सांगा?
शंतनू पानसरे, इथे हे माझं दुकान आहे. 30 वर्ष कपड्याचा धंदा करतो आम्ही इथे. गेले 30 वर्ष आम्ही इथेच होतो. तर ह्या केसमध्ये आम्ही नेहमी म्हणतो जसं की अंधारात तीर मारल्यासारखं बोलू नये. कुठलं दुकान आहे स्पेसिफिकली सांगा. जनरल सगळ्यांवर बोटं दाखवल्यासारखं झालंय ते आणि सगळेजण सगळ्यांकडे संशयाने बघितलं जाईल अशा. सो हे असा प्रकार थांबवला गेला पाहिजे. आणि तुमच्याकडे काही कॉन्क्रीट इन्फॉर्मेशन असेल तर ती पोलिसांना द्या, आम्हालाही द्या.
ओके,
जनरलाइज करू नका.
एवढंच आमचं फक्त अपील आहे.
पण या घटनेनंतर तुमच्या अशी काही विचारणा झाली का की अशा प्रकारचं दुकान कोणी आहे, पोलिसांकडनं म्हणा किंवा तुम्ही काही अशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलाय का?
आमच्या वेळोवेळी माहिती घेतली ज्यावेळेस हे विषय उठले, पण आतापर्यंत आम्हाला काही निदर्शनास नाही आलं किंवा सापडलंही नाहीये.
ओके.
आणि हा फक्त अपप्रचार होतोय आणि त्याच्यामुळे आमचं सगळ्यांचं ओव्हरऑल स्टँडर्ड ऑफ क्राऊड म्हणतात तो कमी झालाय आणि धंद्यावरती बऱ्यापैकी परिणाम झालाय.
ओके. ओके.
पण पोलिसांनी बऱ्याच वेळा व्हेरिफिकेशन केलं, कुठे काही सापडलं नाही. जे आम्ही अधिकृत व्यवसायी आहे यांच्या आमच्याकडे सगळ्या वर्कर्सची म्हणा सगळ्यांची म्हणा डिटेल असते, पण पथारीवाले त्यांचं आम्ही जबाबदारी नाही घेऊ शकत.
ओके. नाही होत.
ते पोलीस आणि महानगरपालिकेचं काम आहे, त्यांनी तिकडे लक्ष घाला.
ओके. म्हणजे त्यांच्यामध्ये कोणी कदाचित असं असू शकेल,
अजून तरी निदर्शनास नाही आलं आणि काही सापडलं नाहीये तसं काही.
असू निदर्शनात.
असू शकेल हेच तर आमचं म्हणणं आहे की रात्री दुकानं आमचे व्यवसाय जो व्यापारी आहे दुकानं बंद करून गेल्यानंतर तो रात्री 10 वाजता बसतो, त्यानंतर तो असंख्य म्हणजे उरूस असल्यासारखा तो व्यवसाय
अगदी खरं. म्हणजे इथल्या फुटपाथवर अगदी चालण्यासाठी जागा नसते, इतक्या मोठ्या संख्येनं ते व्यापारी जे आहेत ते बसले असतात किंवा फुटपाथ विक्रेते बसले असतात.
फुटपाथ विक्रेते ते कुठून येतात, त्यांचे काय व्हेरिफिकेशन आहे, तुम्ही त्यांची कधी तपासणी केली का?
ओके.
बरं, आज हे गेले 3 दिवस चाललेलं आहे, पण आजही काल रात्री देखील रात्री 1 वाजेपर्यंत हे फुटपाथवरचे व्यापारी बसलेले होते.
बरं.
मग काय म्हणायचं आम्ही?
अच्छा.
म्हणजे आम्ही माध्यमांना देखील विनंती करतोय, ह्याचा आवाज तुम्ही देखील उठवा की ही जी लोक आहेत ती बेकायदेशीर आहेत, यांची ओळख नाही, यांचं आयडेंटिफिकेशन नाही, कुठलंच काही नाही.
बरं बरं. अच्छा.
जसं आम्ही दुकानदार म्हणून आमच्या दुकानाचे कर्मचारी आहेत, आमच्या मालकासकट तर कर्मचाऱ्यांसकट पूर्ण सगळ्यांना आम्ही सगळ्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड त्यांच्याकडे जमा केले.
नाही, परंतु मध्यंतरी काही दिवसापूर्वी कारवाई झाली होती महापालिकेने मोठ्या प्रमाणात अनेक लोकांचे काय उचलून नेले होते कपडे वगैरे ज्या ते बेकायदेशीर विक्री करत होते त्यांचे.
तेच सांगितलं, शिरोळे मार्केटमध्ये खूप लोयंगे आहेत म्हणून तिथलं त्यांचं ते तोडलं गेलं, त्यांचा काही स्टे होता तो उठला गेला असेल कदाचित, काही तिथं होतं पण ते काढलं. पण दरवेळेला ते मार्केट टार्गेट केलं जातं किंवा आणखीन जी काही 4 मार्केट आहेत, जी कपड्यांची मार्केट आहेत, तिथे टार्गेट केलं जातं की तिथं मुसलमान जास्त आहेत, पण ते खरंच हिंदुस्थानी मुसलमान आहेत का बाहेरचे आहेत ह्याचं देखील आपण तुम्ही मी करू नाही शकत.
बरं. माहिती घेतली, या संपूर्ण याची माहिती घेतली पाहिजे. तर तुमचं नाव सांगा मला, तुमचं काय म्हणणं?
माझं नाव संदीप कुदळे. माझा रात्री उशिरापर्यंत आईस्क्रीमचं दुकान आहे या ठिकाणी. या ठिकाणी आपला जो आत्ताचा जो काही हा शोध घेण्याचा प्रयत्न चाललेला, हा प्रश्न व्यवसायाचा नाहीये.
बरं.
इथं असं झालेलं आहे की आमच्या नावाला, आमच्या प्रतिष्ठेला आणि या पुणे परिसरातल्या नामांकित आणि प्रतिष्ठित असलेल्या परिसराला धक्का पोहोचल्याचं आम्हाला दुःख आहे.
अगदी खरं.
प्रश्न व्यवसायाचा नाही, व्यवसायावर तर नक्कीच परिणाम होणार. का जी लोक आमच्याकडे आज विश्वासाने आणि अनेक वर्षापासून ग्राहक म्हणून येत होते ते या ठिकाणी आम्हाला प्रश्न करणार. अत्यंत संवेदनशील हा विषय आहे. या विषयाचं कृपया राजकारण होऊ नये अशी आमची हात जोडून विनंती आहे.
बरं.
दुसरी गोष्ट, या ठिकाणी व्यावसायिक जो आहे हा वेगवेगळ्या परिसरातला आहे, वेगवेगळ्या भागातला आहे, स्थानिक आहे, बाहेरचा आहे, पण तो व्यापारी म्हणून या ठिकाणी ज्यावेळी तो व्यवसाय करतो त्यावेळी कृपया त्याला जाती धर्मात कुणी बाटवू नये अशी एक आमची विनंती आहे.
परत आपण श्याम मारणे यांच्याकडे जाऊयात, जे या व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आहेत. तुमचं म्हणणं काय, तुमची मागणी काय? आता तुम्ही म्हणताय की लोकांचा इकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला किंवा जिकडे जे लोक खरेदीसाठी येत होते ते आता कमी झाले, तर या व्यापारी संघटनेचे अध्यक्ष म्हणून तुम्हाला काय वाटतं, काय व्हायला पाहिजे किंवा तुमची मागणी काय?
मी आता काही कपड्याचे दुकानदार आहेत आमच्या FC रोडचे, त्यांच्याशी बोललो की ते म्हणले, भाऊ आज आमचा धंदा 2200 रुपये 1800 रुपये दिवसभराचा धंदा आहे.
अच्छा, ओके.
आत्ता 5 वाजता ही परिस्थिती ओढवली गेली. कारण की मी तुम्हाला जसं म्हणलो मागाशी की माझी मुलगी आहे आणि ह्या रोडला जर काही वाईट घडत असेल तर माझ्या मुलीला म्हणणार त्या रोडला जायचं नाही. त्या रोडला खरेदी करू
तुम्हाला काय काही लोकांची विचारणा झाली अशी?
नाही झाली ना, दुकानदारांना विचारणा झाली. जसं आता ह्यांनी सांगितलं की आमच्याकडे एक ताई 13 वर्षानंतर आल्या, पण त्यांनी विचारलं अरे काय चाललंय तुमच्या रोडला. बरं, मला वैयक्तिक फोन खूप आले.
ओके,
मी तुम्हाला जसे माध्यमांशी बोललो त्यानंतर अरे काय रे तुमच्या रोडला खरंच love jihad आहे का, काय किती असं प्रकार घडले आहेत.
ओके.
तर आम्हाला आता तोंड कशी पडायची वेळ आहे.
मग काय तुमची मागणी काय, आता काय व्हायला पाहिजे?
नाही, खऱ्या अर्थाने तुम्ही चेकअप, खऱ्या अर्थाने तुम्ही चेक करा की खरंच इथं काय असं घडतंय का, मग वक्तव्य करा. जर घडलं असेल तर पोलीस नोंद झाली असती. एकही पोलीस डेक्कन डिव्हिजनला एकही पोलीस नोंद नाहीये की असं लव जिहादाबद्दल कुठे काही झालंय किंवा कुठल्या मुलींनी छेडछाड झाली.
ओके.
तुम्ही सर आत्ता काही मुलींना जिथं जिथं व्यापार चालू आहे, दुकानं आहेत, तिथे तुम्ही काही मुलींना विचार तुम्ही सुरक्षित आहात का नाहीये, की तुम्हाला असं कधी कुणी फोन नंबर मागितलेत का, तर तुम्हाला त्या मुली सांगतील ना खरं काय खोटं काय लगेच होऊन जाईल.
बरं, मग लोकांना काय, लोकमतच्या माध्यमातून लोकांना काय अपील करा, लोकांना काय सांगा?
मी सगळ्या हिंदू भगिनींना विनंती करेल की जर कोणी तुमच्याकडे अशा प्रकारचा नंबर मागत असेल, तुम्हाला कोण जरी फोन करून जर तुम्हाला त्रास देत असेल तर तुम्ही आमच्या संघटनेशी संपर्क साधा, पोलिसांशी संपर्क साधा, हिंदू संघटनेशी संपर्क साधा की ह्या ह्या दुकानातनं वैयक्तिक आम्हाला फोन केले जातात, आमचा चुकून त्यांच्याकडे नंबर गेला होता किंवा त्यांनी आम्हाला नंबर मागितला होता आणि आम्ही न विचारता त्यांना तो नंबर दिला गेला. पण त्यानंतर ते काही पर्सनली आम्हाला काहीतरी गोष्टी विचारतायत आणि त्या आम्हाला त्रासदायक होतात.
ओके.
त्यामुळे आम्ही नक्की सगळे दुकानदार त्या दुकानदाराला जाब विचारू.
तर आपण पाहू शकता पुण्यातील फर्ग्युसन रस्त्यावरील हे सर्व व्यापारी होते. खरं तर गोपीचंद पडळकर यांनी जे काही विधान केलं होतं त्या विधानाला असा कुठलाही आधार नाही असं यांचं म्हणणं आहे, कारण आतापर्यंत अशा प्रकारची कुणीही तक्रार दिली नाही. खरं तर मागील अनेक वर्षांपासून, अनेक दिवसांपासून हा फर्ग्युसन रस्ता जो आहे तो सायंकाळच्या सुमारास गजबजलेला असतो. अनेक तरुणी या ठिकाणी शॉपिंगसाठी येत असतात आणि एक विधान आणि त्यानंतर इथल्या व्यापाऱ्यावर कुठेतरी फरक झाला असं कुठलंही विधान करण्यापूर्वी त्याची सत्यता पडताळायला पाहिजे होती असं या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत व्हिडिओ.